तर मंत्रिपदापासून बाजूला ठेवलेले छगन भुजबळ हे आज येवल्या दौऱ्यावरती आहेत. मतदारसंघातील कार्यकर्ते त्यांच्याशी बैठका घेत आहेत. दरम्यान छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयासमोर दादा उत्तर द्या अशा आशयाचे फलक लावण्यात आलेत. हे फलक नागरिकांचं लक्ष वेधून घेत आहेत. भुजबळ यांना मंत्रिपदापासून दूर ठेवल्यानंतर भुजबळ यांच्यासह कार्यकर्ते देखील नाराज आहेत. स्वतः भुजबळ कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. पुन्हा एकदा आज देखील त्यांनी संवाद साधलाय. येवल्याच्या संपर्क कार्यालयासमोर हे संपूर्ण बॅनर लावण्यात आलेत. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी.
राज्यातील हेवीवेट नेते असल्यास छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलले गेल्यामुळे स्वतः छगन भुजबळ हे देखील नाराज आहे आणि त्यांचे समर्थक कार्य देखील नाराज आहे. छगन भुजबळ यांनी जे आहे ते नागपूरचं अधिवेशन सोडून थेट Nashik गाठले आणि आता ते थोड्याच वेळात येवल्याच्या संपर्क कार्यालयात येणार आहे, कार्यकर्त्यांची हितगुज साधणार आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर त्यांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमले आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात येत आहे. एकच चळवळ छगन भुजबळ अशा अशाच्या घोषणा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून दिल्या जातात आणि कार्यकर्त्यांमध्ये ही नाराजी जी आहे ती या ठिकाणी स्पष्ट जाणवत होते. दुसरीकडे जर आपण जर पाहिलं तर छगन भुजबळ यांना मंत्रिपदातून पदातून डावलले गेल्यामुळे या ठिकाणी जे फलक लावण्यात आले ते काहीतरी बोलके फलक असे लावण्यात आले. या ठिकाणी जर आपण हा फलक जर बघितला, ओबीसीचे प्रमुख नेते छगन भुजबळ दादा उत्तर द्या अशा आशयाचे जे फलक आहेत तो या ठिकाणी लावण्यात आला आहे. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर ओबीसीचा एकच विठ्ठल एकच साहेब, साहेब सदैव आम्ही तुमच्यासोबत अशी जी कार्यकर्त्यांची साथ भुजबळांना घातली, त्यामुळे या ठिकाणी जर पाहिलं तर कार्यकर्त्यांची जी नाराजी ती स्पष्ट या ठिकाणी जाणवते. भुजबळ आता थोड्याच वेळात या ठिकाणी संपर्क कार्यालयावर येणार आहे आणि या कार्यकर्त्यांची या ठिकाणी ते हितगुज साधणार आहे. छगन भुजबळ आणि कार्यकर्ते या पुढच्या काळात काय निर्णय घेतात याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. Nilesh Wagh, N D T V Marathi, Yeola, Nashik.